नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये स्वागत आहे. तर आत्ता सध्या आपण एक व्हिडिओ टाकलेली मागं आत्ता तास झाला असन, तर त्याच्यात आपण टाकलेला आपला बकासुर आणि वाठार मैदानामध्ये सेमी आणि फायनल होणार नाही काही कारणामुळे. तर ती आपण टाकलेली व्हिडिओ कोणी नाही बघितली ती बघा. आणि आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा आणि शेअर कराय पण मी मित्रांनो विसरू नका. आणि मित्रांनो चला आपण व्हिडिओ चालू करू. तर वाठार मैदानामध्ये पाऊस झालेला आणि मातीचं रान असल्यामुळे तिथे थोडा पाऊस झाला की मित्रांनो पळायला त्रास होतो आपल्या बैलांना. आणि सेमी आणि फायनल तर झालेलं नाही आहे कारण की पावसामुळे. तर कमिटीने खूप भारी निर्णय घेतला की सेमी आणि फायनल होणार नाही, तर कारण की दुखापत होऊ शकते आपल्या बैलांना. आणि कमिटीने मित्रांनो दुसरा एक खूप भारी निर्णय घेतला आहे. तर कोण कोण से सेमीला आणि फायनलला आहेत आणि कोण कोण मालक आहेत, गाडा मालक, तर त्यांच्यासाठी जेवणाची आणि राहायची सोय आणि आपल्या बैलांना खाण्याची सोय सर्व करणार आहे कमिटी. तर ती खूप भारी केलेलं आहे कमिटीने, कारण की आपण कुठं गेलो तर आपल्याला खायची आणि राहायची सोय तर करायच लागते. तर आत्ताच आपल्याला अपडेट आलेले आहे की बकासुरची व्हिडिओ आपल्यापर्यंत एक पोचलेली आहे की आज मित्रांनो पाऊस चालू आहे आणि तिथनं बकासुर चालू बकासुरला, तर ती व्हिडिओ आपण पुढं टाकणार आहे, तर ती बघा. कारण की खूप मित्रांनो राडा झालेला होता मातीचं रान असल्यामुळे आणि बैलांना त्रास होणार होता. त्यांनी कमिटी निर्णय घेतला की उद्या साडेनऊ वाजता सेमी आणि फायनल होतील. तर उद्या बघायला विसरू नका फायनल आणि सेमीला, कारण की काटाकी लढत होणार आहे आणि आपला बकासुर आणि महाराज हे दोन टॉपचे नंदी. तर तुम्हाला काय वाटतंय ते बघा. तर चला मित्रांनो पुढे बघा, व्हिडिओ आपल्याला आलेला आहे अपडेट.